Amravati जिल्ह्यातील महसूल विभागाचे कर्मचारी पंधरा जुलैपासून संपावर आहे. त्यामुळे महसूल विभागाच्या कामकाजावर मोठा परिणाम झाला आहे. तर सरकार आणि संपकरी आंदोलकांच्या शिष्टमंडळात चर्चा सुरू असून सकारात्मक तोडगा निघण्याची अपेक्षा आहे. आपल्या विविध मागण्यांसाठी पंधरा जुलैपासून महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यांनी राज्यव्यापी आंदोलन पुकारलं आहे. या अंतर्गत सर्व तहसील कार्यालय, एस डी ओ, जिल्हाधिकारी आणि विभागीय आयुक्त कार्यालयाचं कामकाज ठप्प झालं आहे. दरम्यान शासनाद्वारे कर्मचाऱ्यांना पत्र देऊन दबाव आणण्याचाही प्रयत्न करण्यात आला, परंतु महसूल विभागाचे आंदोलक कर्मचारी ठाम आहेत. तर मंगळवारी शासनाद्वारे संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना बैठक आणि चर्चेसाठी बोलवण्यात आलं. यात संघटनेचे पाच पदाधिकारी उपस्थित राहणार आहे. तर मुख्यमंत्री आणि महसूल मंत्री संघटनेच्या प्रलंबित मागण्यासंदर्भात ठोस भूमिका घेतील आणि सकारात्मक निर्णय घेतील अशी आशा आंदोलक कर्मचाऱ्यांना आहे.